ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi. Shivchhatrapati क्रीडा मंडळ घाडगेनगर, शिवमर्दानी महिला सामाजिक संस्था आयोजित तसेच संयोजक संस्थापक अध्यक्ष संजय गावडे यांच्या संयुक्त विद्यमानाने अंबरनाथ शिवसेना शाखा घाडगेनगर या ठिकाणी दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भव्य आनंद बाजार बाळ मेळावा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम मागील अठरा वर्षापासून सुरू असून सालाबादप्रमाणे यंदाही आपल्या विभागात आपला सर्वांच्या हक्काचा आणि लहान मुलांचा व नागरिकांचा प्रचंड उत्सुकतेचा असा भव्य आनंद बाजार बाळमेळावा कार्यक्रम पार पडला. यावेळी अंबरनाथ घाडगेनगर परिसरातील बालकांना मनोरंजनातून व्यवहार ज्ञान कळावे या उद्देशाने भव्य आनंद बाजार बाळमेळावा आयोजन करण्यात आले होते. तसेच या बालमेळाव्यात लहान मुलांकरिता लावण्यात आलेल्या विविध खेळण्याचा आनंद त्यांनी भरपूर घेतला. या कार्यक्रमाचे आयोजक शिवछत्रपती क्रीडा मंडळ अंबरनाथ संस्थापक अध्यक्ष संजय गावडे, सविता संजय गावडे यांनी केले होते. या प्रसंगी शिवसेना माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर, संदीप भराडे, योगेश गोरे यांच्यासह शिवसेनेचे समस्त पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा सेना व महिला आघाडी उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सुषमा भाकरे, पौर्णिमा भिसे, पौर्णिमा पाटणकर, स्नेहल झवेरी, सुवर्णा किरवाडकर, राणी मस्करे, जलाल शेख, नरेंद्र परदेशी, मुक्ता सासम, आकाश क्यादगी यांच्यासह शिवछत्रपती क्रीडा मंडळाचे सर्व सभासद, शिवसेना शाखा गाडगेनगरचे सर्व पदाधिकारी, शिवमर्दानी महिला सामाजिक संस्था, शिवगर्जना मित्रमंडळ, अष्टविनायक मित्रमंडळ यांनी विशेष मेहनत घेतली. मुंबई वार्ता प्रतिनिधी.
दरवर्षी शिवसेना शाखा घाडगेनगर आयोजक संजय गावडे, त्याचबरोबर आमच्या इथल्या सर्व महिला आघाडीच्या पदाधिकारी गेली अठरा वर्ष या चौकामध्ये बाल मेळाव्याचं आयोजन करतात. आणि उद्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जयंती असते सव्वीस जानेवारी. त्या निमित्ताने हा जो भगवा सप्ताह आहे, तेवीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी या दरम्यान शाखेच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचं आयोजन दरवर्षी केलं जातं. त्यातलाच हा भाग विभागातल्या मुलांना व्यवसायाचं नॉलेज यावं, त्यांना व्यवहार ज्ञान शिकण्यासाठी आज येथं विभागातल्या मुलांनी वेगवेगळ्या पद्धतीचे स्टॉल लावलेले आहेत आणि त्यांच्या पालकांनी देखील त्या मुलांना याच्यामध्ये सहकार्य करून आपल्या मुलांना व्यावहारिक ज्ञान कसं असतं हे शिकवण्याचं काम घाडगेनगर शाखेच्या माध्यमातून आणि आमच्या सर्व शिवसैनिका महिला आघाडी यांच्या माध्यमातून दरवर्षी हा आनंद मेळावा या ठिकाणी बाल मेळावा साजरा होतो आणि नागरिक या प्रभागातले नागरिक याला उत्स्फूर्त प्रतिसाद देतात. आम्ही देखील या त्यांच्या छोट्या बाल मेळाव्याचा आनंद घेण्यासाठी, त्यांच्या आनंदात सहभागी होण्यासाठी आम्ही देखील इथे उपस्थित राहतो आणि आजचा हा कार्यक्रम इथे संपन्न झाला. मी पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक कौतुक करते, त्यांना शुभेच्छा देते की असे विविध कार्यक्रम विभागामध्ये त्यांनी नेहमी घेतातच, तरी यापुढे घेत राहावं आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. नागरिकांना देखील नवीन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.